हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी. तर आजचा व्हिडिओ या ताईंच्या कमेंटवर आहे. ताई, मला ब्लाऊज कसे ठेवायचे ते सांगा. तर त्या कमेंट्सवर मी आज व्हिडिओ बनवलेले आहे. तर हा बघा, हे भारी साडीचे ब्लाऊज आहेत, म्हणजे हे लग्नाचे ब्लाऊज आहे शालूवरचे. आणि तर ते ब्लाऊज कसे शिवून ते कसे घडी करायची ते व्यवस्थित चेक करून आणि पिशवीत कसे ठेवायचे ते तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा पहिला ब्लाऊज आहे. तर हा शालूवरचा ब्लाऊज आहे आणि हा प्रिन्सेस कट शिवलेला आहे. तर त्याला मी छोटीशी मागे डिझाईन केली आहे. याचा व्हिडिओ माझा कल्याणी पाटील ब्लाऊज डिझायनर चॅनलवर आहे, तर तो नक्की बघा. तर बघा, या पद्धतीने तुम्हाला घडी करायची आहे. त्याच्यानंतर जे नॉट आहेत त्या व्यवस्थित ठेवायचे, एका साईडला करायचे. आता एकच कस्टमरचे माझे हे तीन ब्लाऊज आहे. हे तिघी ब्लाऊज मी व्यवस्थित चेक करून घेत असते, चेक करून घेते मी यावेळी प्रमाणे की हुक वगैरे लावून घेते, व्यवस्थित लागतायत की नाही आणि त्यांचं ते हुकचे I open केलेत का नाही ते पण व्यवस्थित बघून घेते. म्हणजे कस्टमरचं तिकडून आपल्याला काही सांगायला नको. आता हा पण गळा जो आहे तो मी डिझाईनचा केलेला आहे, लेस वगैरे लावलेली आहे, नॉट आहे ती व्यवस्थित अशी या पद्धतीने बांधून घ्यायची तुम्हाला आणि व्यवस्थित तिचा गुंता होणार नाही या पद्धतीने करायचे. कारण हे नवीन नवरीचे ब्लाऊज आहेत आणि नवीन लग्न मुली असतात ते ब्लाऊज घालतात, त्यांना थोडं ब्लाऊजची सिस्टीम कळत नाही त्याच्यामुळे. आणि ब्लाऊजची या पद्धतीने घडी घालायची आहे उलट्या पद्धतीने, जशी मी आता घालते पाठीच्या साईडने, आणि मधला भाग जो आहे मध्येच गेला पाहिजे. म्हणजे ही माझी पद्धत आहे, मी तुम्हाला दाखवते. ताई म्हणतात की माझा खूप पसारा होतो, पसारा होणार नाही. आता एकाच कस्टमरचे ब्लाऊज राहिले आणि ते कस्टमर ज्यावेळेस त्यांची येतात त्यावेळेस त्यांची जी पिशवी असते आणि त्यांना सहसा सांगायचं की तुम्ही तुमची पिशवी आणा आणि त्याच पिशवीत आपल्याला त्यांचे शिवून ब्लाऊज तिथेच ठेवायचे आहेत. तर बघा, आता हे पण ब्लाऊज आहे किती फिनिशिंगमध्ये आहे आणि हे पण डिझाईनचंच आहे. हे हळदीचं ब्लाऊज आहे नवरीचं. तर हा व्हिडिओ मी करून ठेवलेला होता, मला तो पोस्ट करायचा होता, तो काही माझ्याकडनं पोस्ट झाला नाही. तर मग मी म्हटलं चला आता इथे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी सिस्टीम दाखवूया. तर बघा, आणि यांच्या चांगलं व्यवस्थित असं नॉटची घडी करून घ्यायची आहे, जे आहे गुंता काढून घ्यायची आहे, व्यवस्थित तो नवीन बांधून व्यवस्थित ठेवायचा आहे. आणि बऱ्याच ताईंची कमेंट्स आहेत की ताई ब्लॉग चालू करा. एका ताईंची कमेंट आहे कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवा, तर सगळे मी व्यवस्थित दाखवेल. आता हे तिघी ब्लाऊज घेतलेत आणि हे जे कस्टमर आहे या कस्टमरने मला पिशवी दिली होती त्यांची. आता ही त्यांची पिशवी आहे, त्या पिशवीतच मी या पद्धतीने हे ब्लाऊज इथे ठेवून देत आहे. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला अजून सांगते, या पद्धतीने ब्लाऊज ठेवायचे आणि भारी ब्लाऊज हे वरती वळणी असू द्या किंवा तुम्ही जर रॉड लावलेला असेल त्याच्यावर ठेवू नका, म्हणजे त्याच्यावर धूळ वगैरे बसते आणि नवे कपडे असतात त्यांच्यावर पटकन ही धूळ बसते आणि ते छान दिसत नाही, त्याची फिनिशिंग जाते. त्याच्यामुळे ते पिशवीतच ठेवले गेले पाहिजे. मी तुम्हाला अजून काही डिझाईन दाखवते. बघा, ही कांजीवरीमचं ब्लाऊज आहे, मी डिझाईन केलेलं आहे. अगदी छोटीशी डिझाईन आहे पण खूप सुंदर असं ब्लाऊज दिसतं, खूप छान वाटत आहे. इथे छोटासा साडीचा कापडचा यूज केलेला आहे.
त्यानंतर इथे बाहीला पण एक शेप दिलेला आहे, चौकोनी शेप आणि लटकन केलेलं आहे, त्याच्यामुळे ब्लाऊज खूप सुंदर दिसतं. त्यानंतर हे ब्लाऊज आहे, याला मटका गळा केलेला आहे, फ्रिलची लेस तयार करून गोल्डन लेस लावली, स्लीव्जला पण चौकोनी शेप करून आणि लटकन तयार केलेले छोटे छोटे, त्याच्यामुळे ही पण डिझाईन खूप सुंदर दिसते. कमी वेळेत होते. 250 रुपये शिलाई या ब्लाऊजची घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे ब्लाऊज आहे, हे पण हळदीचंच ब्लाऊज आहे नवरीचं. तर हे आता सध्या ट्रेंडमध्ये फ्लावर कटची लेस लावली आहे, बो लावलेला आहे आणि हे जे ब्लाऊज पीस आहे याला ही स्लीव्जला डिझाईन होती. मग इथे मी अस्तर लावलेलं नाही, ते असंच राहू दिलेलं आहे, त्याच्यामुळे हे ब्लाऊज खूप सुंदर असं दिसत आहे. त्याचं बघू शकता, अगदी असं छान असं कमी वेळेत होणारे हे ब्लाऊज डिझाईन आहेत. तुम्ही 200 ते 250 रुपये सहज शिलाई घेऊ शकता. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.